हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शिराळ्याची भाजी करणार आहोत, पण ती गुजराती पद्धतीने करणार आहोत. ही आपण आज शिराळ्याची भाजी आळूची वडी घालून कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आधी सुका मसाला घेतला आहे. एक चमचा धणे आहेत, एक चमचा बडीशेप आहे आणि एक चमचा पांढरे तीळ आहेत. ह्याची आपण अशी जाडसर अशी पावडर करून घेतली आहे त्याची. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. शिराळी ती सोलून घेऊया, त्याची साल काढून टाकूया. मस्त कोवळी कोवळी शिराळी आणलेली आहेत. अशी मी दोन्ही शिराळी सोलून चांगली धुवून घेतलीत पुन्हा. आता ह्याचे आपण असे एक दीड इंचाचे काप करून घेऊया. आणि त्याचे पुन्हा असे दोन भाग करून एका भागाचे तीन तीन भाग असे करायचे, जास्त बारीक नाही करायची. हे आपण आता पाण्यात टाकूया. जे लहान आहेत त्याचे दोन दोन भाग केलात तरी चालेल. मी दोन्ही शिराळी असे तुकडे करून घेतले, ते आपण आता फोडणीला घालूया. गॅसवर कढई ठेवले, त्यात आपण थोडं तेल घालूया. त्या भाजीला तेल थोडं जास्त लागतं. इथे मी छोट्या ह्या अडीच पल्या तेल टाकले. तेल आपलं चांगलं तापलंय, त्यात आपण अर्धा चमचा जिरं घालूया. इथे मी दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि दोन छोट्या लाल मिरच्या घेतल्या, त्या घालूया. अर्धा चमचा हिंग घालूया. आणि आपण हा जो मसाला वाटून घेतला, मसाल्यात तेलावरती जरा परतून घेऊया. मी बारीक केलेला आहे. इथे मी आलं आणि मी हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली, ती आपण एक चमचा घालूया. याचा खोबरापणा निघून जाईल. गॅस बारीक केलेला आहे. याच्यावरच आपण पाव चमचा हळद घालूया. मस्त आपली फोडणी तयार झालेली आहे. आता हे जे आपण शिराळी कापून घेतले ते मी गाळून घेतले, ते आपण त्याच्यात घालूया. मस्त अशी परतून झालेली आहे भाजी. चवीनुसार मीठ घालूया.
ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण त्याच्यावरती वरती झाकण ठेवूया आणि त्याच्यावर ताटात थोडंसं अर्धा ग्लास पाणी ठेवूया आणि मीडियम गॅसवरती भाजी एक पाच मिनटं शिजवून घेऊया. इथे मी अळूच्या वड्या घेतल्या आहेत, दोन छोट्या छोट्या आहेत. छोटी छोटी पानं आणायची आणि त्याच्या दोन दोन पानाच्या वड्या करायच्या, म्हणजे त्या लहान होतात, कापायला छान आणि शिजायला पण मस्त. त्याचे आपण छोटे छोटे भाग करून घेऊया. अशा आपल्या अळूवड्या कापून झाल्या आहेत. आता एका अळूवडीची दोन भाग करायचे असे. ही भाजी छान होते, आंबट गोड तिखट. अळूमध्ये वडीमध्ये गूळ आहे, त्याच्यानंतर सफेद तीळ आहेत. चवीला खूपच छान होते ही भाजी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्या बाजूला गुजराती काकी राहतात, त्यांनी मला ही भाजी दिली होती. मला तर खूप आवडली, म्हणून मी आज तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. पण भाजी बघूया कितपत आपली शिजली आहे. शिराळं आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडं एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालूया, चार दाणे साखरेचे घालूया चवीपुरती. व्यवस्थित मिक्स करूया आणि आता जे आपण हे अळूवडी कापून घेतली ती आपण त्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण थोडी आणखीन एक पाच मिनटं वरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती भाजी शिजवून घेऊया, म्हणजे अळूवडी जरा नरम होईल. अशी आपली भाजी मस्त झालेली आहे. तुम्हाला जर ही भाजी पातळ हवी असेल तुम्ही त्यात थोडंसं पाणी घालायचं, पण मी सुकीच ठेवलेली आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे भाजीचा. अशी आपली मस्त तुरई पात्राची भाजी गुजराती स्टाईल तयार झालेली आहे. मस्त होते, चवीला पण छान झाले, आंबट गोड तिखट अशी. तर तुम्ही पण अशीच करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.